नमस्कार, मी API Pandurang Prabhakar Jadhav, Ganeshpeth police station, Nagpur शहर. दिनांक 8/2/2025 रोजी या पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 44/25, कलम 287, 125 BNS सहकलम पेट्रोलियम अधिनियम 3, 4 आणि 23 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्ह्याची हकीकत अशी आहे की यातील चांडक लेआउट या ठिकाणी काल दिनांक 8/2/25 रोजी दुपारी 15 वाजून 30 मिनिटांनी अनिल जागोरावचे धाडे यांचे गोठा होता. त्याच्यामध्ये जवळपास 22 वासरे होती. त्यांच्याकडेच काम करणारा, गेल्या एक वर्षभरापासून काम करणारा एक इसम नामे रवींद्र नागोराव गुडघाणे या इसमाने त्या ठिकाणी डिझेलचा एक ड्रम ठेवला होता. त्याला आग लागल्यामुळे ज्या गोठ्यामध्ये असलेले एकूण 22 वासरं होती, त्यापैकी जवळपास 14 वासरांना जळून मृत्युमुखी पडलेले आहेत. बाकी 3 वासरे जे आहेत ते जखमी आहेत आणि त्यांना आपण राहोटी कॉलनी या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये उपचार चालू आहेत. यामध्ये जो आरोपी आहे रवींद्र नागोराव गुडघाणे, या इसमास अटक करण्यात आली आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे. याच्यामध्ये जी आग लागलेली आहे ती त्यांचे एक हलगर्जीपणामुळे आग लागली आहे. त्या गोठ्याच्या ठिकाणी त्यांनी जो एक ड्रम ठेवला होता त्याच्यामध्ये डिझेल होतं. ते काही कमर्शियल साठा वगैरे अशातला काही प्रकार नव्हता, पण ते त्यांच्यानं हलगर्जीपणामुळे ते ठेवलं आणि त्याला आग लागली होती. ते कोणी जाणीवपूर्वक लावलेली नाही.
लोकांचं असं म्हणणं आहे, कारण की आम्ही इथे विक्टीम होतो नाही, लोकांचं असं म्हणणं आहे, जे फायर ब्रिगेड्स वाले त्यांचं म्हणणं होतं की हे डिझेलमुळे आग लागलेली आहे. आणखी त्याच्यामध्ये छोटे जे वासरं होते ते 14 मरण पावलेले आहे. त्याच्यामध्ये 8 जे आहेत ते गौवंश आहे, आणखी 6 जे होते ते म्हणजे सांड म्हणतात त्याला, म्हणजे वासरू होते. म्हणजे टोटल मिळून 14 जनावरं जळून मरण पावलेले आहेत. आणखी 2 गायी जखमी झालेल्या, आणखी एक सांड जखमी झालेला आहे. त्याला उपचारासाठी आपण हितवादच्या जवळ जे गौरक्षण आहे तिथे पाठवलेलं आहे. नाही आहे सध्या. आणखी ज्यांच्यामुळे झालेला आहे, असं जे विक्टीम आहेत त्यांच्यामुळे झालेलं आहे, त्यांना पोलिसांनी गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट करून ठेवलेलं आहे. फायर ब्रिगेडच्या 2 गाड्या आल्या होत्या, त्यांनी 1 तास ते 1.5 तासामध्ये त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवलेलं होतं. आणखी त्याच्यानंतर NMCच्या ज्या गाड्या होत्या त्या विदिन अर्ध्या घंट्याच्या आतमध्ये आल्या. आणखी त्यांनी त्या गायांना, ज्या जळलेल्या गाया होत्या, म्हणजे ज्या जिवंत होत्या, त्यांना त्यांनी गौरक्षणमध्ये घेऊन गेले. आणखी त्यांनी मला चिठ्ठी दिली की तिथे तुमच्या गाया गौरक्षणमध्ये सुखरूप आहेत.